पश्चिम बंगालमध्ये होत असलेल्या हिंदू अत्याचाराविरोधात जनाक्रोश मोर्चा पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात वर्ध्यात सकल हिंदू समाजाच्या वतीनं जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला वर्ध्यातील छत्रपती शिवाजी चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहे याला जबाबदार पश्चिम बंगालमध्ये असलेले ममता बॅनर्जींचे सरकार आहे हे सरकार बरखास्त करण्याची मागणी यावेळी करण्यात आली यावेळेस सकल हिंदू समाजाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली वर्ध्यातील छत्रपती शिवाजी चौकातून हा मोर्चा बाईक रॅलीच्या मा माध्यमातून निघाला असून यामध्ये भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील गफाट भाजपचे नेते माजी खासदार रामदास तडस यांची उपस्थिती दिसून आली पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होत असलेला अत्याचार खपवून घेतला जाणार नाही अशी प्रतिक्रिया यावेळी रामदास तडस यांनी दिली पश्चिम बंगालमध्ये वारंवार हिंदूवर होत असलेल्या अन्यायाला पूर्ण देशभर आज सकल हिंदू ऐसी मध्यम पूर्ण देशभर आंदोलन होता है वर्जेला आंदोलन सकल हिंदू होता है सतत्या ने पश्चिम बंगाल सरकार ममता बैनर्जी सरकार हिंदू अन्याय कर हिंदू थपने पश्चिम बंगाला लगे मैं हा दे एकशे पस्तीस करोड जनतेचा देशाने हिंदू राष्ट्र म्हणून हा देश जगाच्या पाठीवर आहे आणि म्हणून हा देश हिंदू राहावा हिंदूवर अन्याय होऊ नये या दृष्टीने आम्ही पूर्ण देशभर आज सकस हिंदू यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करत आहे जर याच्यावर केंद्र सरकारनं कारवाई केली नाही मला असं वाटते ममता बॅनर्जीचं सरकार बरखास्त करावं अन्याय केला हिंदूच्या अनेक लोकांना काम ममता बॅनर्जी केलं सरकार, सरकार बरखास्त करावं आणि हिंदूला न्याय द्यावं हीच आमची शासनाकडून मागणी इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो सिक्स नाईन